नमस्कार माधुरताई, नमस्कार. नमस्कार ज्ञानेश्वर दादा, नमस्कार, स्वागत आहे आपलं. पन्ना प्यायली तर सर्दी झाली का? हो ना ताई, पन्ना पिला मी, खूप सर्दी झाली मला. शिंका शिंका चालू आहे मला आणि नुसतं नाकामध्ये पाणी. अवघड आहे बाबा. नमस्कार माधुरताई, आपलं झालं का जेवण? स्वागत आहे ताई आपलं माझ्या लाईव्हवरती. श्री स्वामी समर्थ. आज मी मुगाच्या वड्या केलेल्या आहे, तो व्हिडिओ टाकलाय ताई, नक्की सगळ्यांनी वॉच करा आणि सगळे ब्लॉग आपले सगळ्यांनी बघा. आपल्याकडे आता टाइम खूप कमी आहे, टाइमच नाही असं समजून चला आता. काय जेवण, काय केलं जेवण? ताई मी जेवण नाही केलं आज, फक्त मी उपीट बनवलं होतं, उपीट तेच खाल्लं आम्ही आज. आणि थोडीशी भाजी होती. बघितला मी तो व्हिडिओ, कमेंट केली नाही. हो का ताई? ओके. नमस्कार, नमस्ते दादा, राहुल दादा नमस्कार, स्वागत आहे आपलं लाईव्हवरती. श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण? नमस्कार माधुरते, झालं का आपलं जेवण? बाकी आहे 1 मिनिटचा शॉर्ट शेवटी. हो का? नमस्कार, welcome आहे सगळ्यांचं. फोन आला होता, राहिला आहे. हो का ताई? बरं बरं, चालेल ताई, करा कंप्लीट हळूहळू, छान वाटेल ताई. तुमची कमेंट जर आली ना माझ्या व्हिडिओला, बरं वाटेल मला.
नमस्कार, 45 जण आहे. करा लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार देवा राहुल दादा नमस्कार. बोला सगळ्यांनी, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. 52 जण, बापरे. या सगळ्यांनी कमेंट करा. नाही करणार दादा, ते नुसते बघून जातात, कमेंट नाही करते ते. Thank you दादा सपोर्ट कमेंटसाठी.
लय वाजत होतं. आता उद्या वाजत आणि गाणं कसं करतात गाणं?
सर्दी झाली की लय अवघड काम होतं बाबा. मला वरती तिथं काहीतरी करताना लागलं मला असं काही.
बसाला.
मुलं काय करतात तुमची? माझा मुलगा स्कूलमध्ये आहे दादा, स्कूलमध्ये तिसरीला, तिसरीला आहे, तिसरीला. हं, हं, हं. नखरेच पाहते ते. दाजी कुठं आहे? आले बघून केली कमेंट. Thank you ताई, खूप छान वाटेल मला. दाजी आता करताय आराम, जेवण वगैरे झालंय त्यांचं, आराम चालू आहे त्यांचा. मी लाईव्ह घेत आहे. बोलायचं का दाजीशी?
पहली बार सरकार, पहली बार मोदी सरकार. पहली बार.
बोला बोला सगळ्यांनी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त व्हिडिओ वॉच करा आपले. आपल्याकडं टाइम भरपूर कमी आहे. कुठं कामाला जातात? कंपनीत का? हो हो, कंपनीत आहे दादा, कंपनीत आहे, बरोबर कंपनीतच आहे. सिक्युरिटी गार्ड आहे, सिक्युरिटी गार्ड.
ब्राह्मण.
हॅलो रीता, हाय, नमस्कार. नमस्कार विनोद दादा, स्वागत आहे आपलं. श्री स्वामी समर्थ. काय करते? काय नाही का, लाईव्ह चालू केली, आता लाईव्ह घेत आहे. नमस्कार, welcome आहे सगळ्यांचं. बोल ग. हो, बोलते ना, बोलते बोलते. बोला सगळ्यांनी. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. आज मी खूप लॉंग व्हिडिओ टाकलाय ग, तू नक्की बघ, तुला आवडेल. मी पण केलं काम पहिलं, पुन्हा सेक्युरिटी काम. हो का दादा? हो, ते माझे मिस्टर पण तिथेच आहे. काय जेवली? काय नाही ग, आज बरं नाही मला, तर मग मी हेच बनवलं होतं, उपीट. उपीट बनवलं, तेच खाल्लं आम्ही सगळ्यांनी आज. सकाळची थोडीशी कांद्याची पात होती, दोन तीन चपात्या होत्या, मग चपाती वगैरे खाल्ली त्यांनी, कांद्याची पात आणि थोडंसं उपीट खाल्लं. चला, हो बघते. अच्छा, मुगाच्या वड्यांचा व्हिडिओ टाकलाय मी. Hi baby, like you baby. क्या अच्छे से बात किया किया करो ना, कुछ भी गलत कमेंट करते हो. नमस्कार पंकजाताई, स्वागत आहे. मस्त आहे. कैरीमुळे नाही, उन्हात काम केलं म्हणून आजारी पडली. नाही ग, ते कैरीचं पन्ना आणि तिच्यामध्ये मी ते बर्फ टाकला होता. आता ते थंड, एकदम थंड पिलं ना मी, त्याच्यामुळे मला खूप त्रास होऊ राहिला. आणि ते फ्रीजमध्ये होतं ना बर्फ, आईस क्यूब टाकल्यामुळे मला, दाजीला, सगळ्यांना सर्दी आहे. मला रबारब शिंकतोय. पूर्ण घर असं दणकावून गेलं डायरेक्ट. आईचा आशीर्वाद. ओके, मावशीला नमस्कार सांग. नमस्कार. हॅलो रीताताई, तर सीताताई. हो दादा, thank you. मला तुमची कमेंट भेटली दादा, खूप छान वाटलं तुमची कमेंट वाचून. नमस्कार पंकज दादा, झालं का जेवण? नमस्कार विनोद दादा, झालं का जेवण? हॅलो रीता, झालं का जेवण? हॅलो नंदू, झालं का जेवण? माधुरीताई, काय जेवली काय व माय? मला ओळखलं मी कोण आहे? नाही, मी नाही ओळखलं, पण तुमच्या नावावरून बोलते मी तुम्हाला. ए बिंडो. तुला नाही, तुला नाही. पंकजा मुंडे, स्वागत आहे. ब्लॉक कर ना त्याला. की केलं ना. तुझी आई बेबी, तू बाबा. हा ना, थर्ड क्लासमध्ये काही बकत राहतात. विनोद दादा, नंदू हसत आहे. आपण म्हणतो एकदा सुधरण, दोनदा सुधरण, हे सुधरायच्या लायकीचे लोक नाहीये.
मी पंकजाताई आहे मंत्री. हो का? हो, म्हणूनच मग म्हटलं. पंकजाताई नमस्कार, welcome आहे. काय ग भागुताई, या टाइमला लावला आला का तुम्ही? हो ग ताई, मी याच टायमाला येत असते. 9:30 ते 11पर्यंत असते माझे लाईव्ह. पण मला आज बरंच नव्हतं, मग मी थोडी हेच घेतली, लेट घेतली लाईव्ह. म्हटलं चला, एक कमेंटमध्ये ब्लॉक करायचे असेल असेल मेंटल.
नाही रे.
हो, आपण म्हणतो जाऊ दे, एकदा माणूस विचित्र बोलतो, दोनदा ते असे काही काही ते असे मेंदूवरच पडलेले असतात डायरेक्ट, त्यांचा मेंदूच काम काम नाही करत. हो, नमस्कार अश्विन ताई, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह वरती. ताई, तुझं पण असतं का चॅनल? आणि मला कमेंट करून सांग, कमेंट टाक मला एखादी. तुझे पण व्हिडिओ मी वॉच करेल सगळ्यांची. एक कमेंटमध्ये ब्लॉक करायचे असेल मेंटल. हो पंकजाताई, सबस्क्राईब करा. काय मात्री आहेत लाईव्हला, मंत्री आहे लाईव्हला. हो, मंत्री आहे. बघा मॅडम, कसे लोक बकवास करतात. असे लोकांचे ना सुधरत नाही असे हलकट आहे. सुधरायचे असते तर ते असे बोललेच नसते. कित्येक जणांचे तोंडून शब्द खात असन ते, शिवाय ऐकू ऐकूच त्यांचे पोट भरून अशी तब्येत झाल्या असन, ढेऱ्या ढाऱ्या निघल्या असेल त्यांच्या. बघा काहीतरी गरीब महिलांना कामच काहीतरी. गाण कसा काय गाणं कसं आजचे. मी सागर दादा, मी तुमची कमेंटच बघितली नाही आणि मला तुमचं नोटिफिकेशन पण नाही आलं दादा. जेवली का ताई? हो ग नंदू, मी जेवली. तू जेवलीस का? हाय हाय सर्वांना. आज आम्ही उपीटच खाल्ले बाबा.
100 100 अरे 100 बोला ना.
ताई, उद्योग मिळेल, काम मिळेल तर बरं होईल. उद्योग मिळेल, काम मिळेल तर बरं होईल.
नाही.
महिलाच बघा काहीतरी. महिलाच कोणती महिला बघू? स्वामी समर्थांचे मूर्ती स्थापना 26 तारखेला होणार आहे, तालुका जिल्हा धाराशिव, शिंदेवाडी. हो का? महिलाच बघा काहीतरी. कोणत्या महिला आणि कशासाठी काय असं मला पूर्ण सांगा दादा सविस्तर, मग मी सांगते नक्की. नंदूताई की दादा माहीत नाही. नमस्कार नंदूताई. नंदूताई, राहुल दादा, मी ताई नमस्कार टू you. हा.
सांगा.
एवढं एवढं जाम करून टाकलं. नंदुताई, ती नंदुताई सगळे तिला कन्फ्यूज होतात. नवीन येणारे तर एवढे होतात, बापरे बाप, खूपच. क्लिनिकला जाऊन आली का नाही? क्लिनिक आली का जाऊन? आणली ना गोळी, आणली मी एक. नंदुताई नमस्कार, झालं का जेवण? आपले राहुल दादा बोलत आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
विनायक माणसं आरव कर्ण शौर्य.
दादा समजतात तेच बरं आहे की आहे. काही घाण बोलतात लोक, मग ते शिव्या देते मी.
नाही नाही नाही.
हो, त्यांना शिव्या खाल्ल्याशिवाय त्यांचे पोट भरत नाही, तब्येत बनत नाही, ताकद येत नाही त्यांना.
राजवीर शूद्र आरव कर्ण शौर्य विनायक माणसं.
बोला सगळ्यांनी. हॅलो. <laughs> दादा समजतात तेच बरे आहे, नाहीतर घाण बोललं की मग शिव्या देते मी. नंदू सबका बंधू. कलर कधीच बदलत नाही ती, जो आहे तो आहे. बोला बोला बोला, कमेंट करा, लाईक करा. आराम कर. हो ग, खूप असं एकदम एवढं नाक जाम झालंय माझं. सारखं सुर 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 सुर.
ताई आज आराम करा ताई. हो ना देवान दादा, खूप एवढं म्हणजे असं डोकं जाम झाले आज. तरी गोळी आणली त्यांनी, त्यांना सांग, ते म्हणे गोळी आण. नमस्कार चेतन दादा, स्वागत आहे तुझं लाईव्ह वरती. काय करायचं, आपलं थोडासा वॉच टाइम बाकी आहे म्हणून एवढं लाईव्ह घ्यायचंय दुखासुखामध्ये. आता जर मी एक दोन दिवस जर मी कधी लाईव्ह बंद ठेवली ना, माझा पूर्ण डाऊन चाललं जाईल लाईव्ह.
मला
एक दिवस जर मी व्हिडिओ टाकला नाही ना, पूर्ण रीच डाऊन होऊन जातं.
आहे ना, घरी आहे का?
शॉर्ट व्हिडिओ जर मी कधी टाकले नाही ना दादा, माझं ते रीच पूर्ण कमी होतं. कणकण आली तुला झोप, कसं बोलू वाटतं आहे तुला काय माहिती, डोकं दुखतं अशा वेळी. डोकं म्हणजे माझं एवढं हे एवढं असं दुखतंय, मी असं हे करते ना तर खूप सून झालंय, मला दिसत नाही पुढे. जेवण झालं का ताई तुझं? हो हो रे चेतन दादा, झालं माझं जेवण, तुझं झालं का? वॉच टाइमसाठी तरफडा चाललाय ग नंदू, बाकी काही नाही, वॉच टाइमसाठी. मी लॉंगवाले व्हिडिओ टाकलेले आहे, सगळ्यांनी लॉंगवाले व्हिडिओ वॉच करा आपले. आता हे आले ना तर 2-3 ते 2, 3-4 दिवस असंच जाईल मला, असं जड जाईल. आता आलं तर शनिवार रविवार, आज झोप, उद्या बडबड कर. उद्या ते याच्यापेक्षा जास्त राहील मला. उद्या ते शक्यतो माझी लाईव्ह येते की नाही येते काय माहिती. तू सांडगेवाला व्हिडिओ बघितला मी. हो का? Thank you so much Nandu, thank you. आली ना दवाखान्यात जाऊन गोळी आणली मी, गोळी दवाखान्यात नव्हती गेली, गोळी आणली, गोळी गोळी घेतली, औषध घे ना आज, उद्या बरं वाटेल. हो ग, घेतलं औषध घेतलं, गोळी घेतली, जेवण केलं, गोळी घेतली, उद्या बरं वाटेल मला. पण कसं सर्दी आली म्हटल्यावर ते थोडं वॉच टाईमसाठी मी एवढं तरफड करते. एकदा मागं बी असंच झालं होतं, मी आजारी पडले तेवढं एवढं माझं म्हणजे चॅनल डाऊन गेलं, तर मी शेवटी एवढं पस्तावायची मी. नाही तर आतापर्यंत मोन होत आलं असतं, थोडं चांगला सपोर्ट जर भेटला असता ना. पण काय करणार शेवटी, जाऊ दे आता. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगते, आपले लॉंगवाले व्हिडिओ नक्की वाचवर. कणकण झाली, कणकण कमी झाली तर बरं वाटतं, डोकं तरी दुखायचं थांबतं. आता इकडच्या नाकात ना फक्त पाणी येत आहे ना.
11 अकरा अकरा अकरा.
आधी ना.
काय?
मम्मीला 11.
डोकर का टाकतो?
11. अरे लक्ष पाणी.
बस ना, घेतलं ना.
अरे ते
सर्दी सर्दी वगैरे.
कधीपासून ताप येतोय तुला? दादा, ताप नाही येते मला, सर्दी झाली सर्दी. आता ह्या ह्या नाकातनं पाणी येतंय ना, तर हा डोळा, एवढी भुई, हे कपाळ असं असं करतंय. अरे आता फक्त पाणी येतंय नाकातून पाणी, इकडनं का काही नाही. बोला, सपोर्ट करा थोडा.
साबुदाणा
काय?
शेंगदाणे.
तुला घेऊन द्यायचं? भिजवा भिजवा, दोघायला बी काम येईन तुमच्या. बोला. ओके ओके दादा, बाय बाय, शुभरात्री दे. बाय दादा, राहुल दादा, बाय.